नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, आपला आवडता सप्तमेव रुस्तमे हिंद केसरी बकासूर हा सध्या अलीकडे झालेल्या दोन मैदानामध्ये पराभवाचा सामना करत आहे. मित्रांनो, अमरापूर फाटी आणि काल झालेल्या पेडगाव फाटीमध्ये आपल्या बकासूरचा काही कारणास्तव पराभव झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, जेव्हा जेव्हा बकासूरचा पराभव होतो त्यावेळेस त्या येणाऱ्या मैदानामध्ये बकासूरचं कमबॅकही तेवढ्याच जोराचं आणि जबरदस्त असतं. हे आजपर्यंतचा बकासूरचा इतिहास आहे. चल तर मित्रांनो, आपण आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया. आपला आवडता रुस्तमे व सप्तहिंद केसरी बकासूर हा तर आपल्याला पुढे येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे, चला आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहूया. मित्रांनो, आपल्या सप्तमेव रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूरचं पुढील नियोजन कोणतं आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर मित्रांनो, आषाढी एकादशीनिमित्त भव्य राज्यस्तरीय बैलगाडी शर्यत खासदार केसरी 2024 ओपन मैदान हे शनिवार दिनांक 13/7/2024 रोजी सकाळी 9 वाजता मौजे कुमटे वनीकरण या ठिकाणी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी 2 दिवसामध्ये 2 मैदान आहेत. 13 जुलै रोजी ओपन मैदान आणि 14 जुलै रोजी आदत मैदान असे 2 मैदानं आहेत. मित्रांनो, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक 71,000 रुपये, द्वितीय क्रमांक 41,000, तृतीय क्रमांक 31,000, चतुर्थ क्रमांक 21,000, पंचम क्रमांक 11,000, नववा क्रमांक 9,000, सहावा क्रमांक 9,000 आणि सातवा क्रमांक 7,000 अशा प्रकारचे बक्षिसाचे स्वरूप या मैदानामध्ये आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 live या आपल्या यूट्यूब चॅनलवरती करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा आपल्याला या मैदानामध्ये मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे. आणि या मैदानामध्ये बकासूरचं कमबॅक होण्याची दाट शक्यता असल्यामुळे मित्रांनो, बकासूरचा पैराही त्याच तोलामोलाचा आणि टॉपचा असण्याची दाट शक्यता आहे. आपल्याला बकासूरसोबत कोण बनणार आहे हे कळाल्यानंतर तुमच्यापर्यंत व्हिडिओ लवकरच पोहोचवली जाईल. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल bailgada शर्यत नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.